संक्रमण प्रकरण 5 पुढे चालू. हे एकदमच काहीतरी वेगळं आहे. बोलणं संपल्यावर डॉक्टर डोळे मिटून मान मागे टेकवून गप्प बसून राहिले. काही वेळानं श्रीकांत म्हणाला, डॉक्टर, मला तुमचे आभार मानायला हवेत. तुम्हाला परत एकदा त्या अनुभवांची उजळणी करायला लावली याचा मला खरंच खेद होतो. पण ते साधं कुतूहल नव्हतं, ती साधी जिज्ञासा नव्हती. एका घरातली 4 माणसं अशी रहस्यमय मार्गानं बेपत्ता व्हावीत हेच मुळात मोठं विलक्षण आहे. पण श्यामलाबाईंनी जी सविस्तर हकीकत लिहून ठेवली आहे, इतर कोणाला तसले काही अनुभव आले नसते तर कदाचित त्यांचे अनुभव व्यक्तिगत, सब्जेक्टिव्ह असे मानता आले असते. पण त्यांच्याकडे राहायला आलेल्या त्या विद्यार्थिनी, त्यांच्याकडे कामाला आलेल्या त्या विमलाबाई आणि आता तुम्ही, सर्वांनाच काही ना काही भयप्रद अनुभव आले आहेत. तेव्हा तिथे प्रत्यक्षात काहीतरी आहे, काहीतरी भयानक आहे. डॉक्टर, तुम्हीच म्हणाला आहात तो तुमचा प्रांत नाही, पण सर्व काही अगदी खुलासेवार सांगितलं याबद्दल मला तुमचे आभार मानायलाच हवेत. मी आता निघू का? पण श्रीकांत, त्या मनोरमा सदनमध्ये राहायला जाणार असं तुम्ही म्हणाला होतात, त्याचं काय? डॉक्टरांच्या स्वरात काळजी होती. डॉक्टर, खरं सांगू का? खरं तेच सांगतो, तुमची माफी मागून सांगतो. तुम्हाला तिथे काय अनुभव आला याची कल्पना मला आधीपासूनच होती. केवळ तुम्हाला बोलतं करण्यासाठी मी तसं म्हणालो होतो. डॉक्टर, मी एक साधा आसामी आहे, नाही ती साहस करणारा कोणी साहसवीर नाही. पण हेही खरं की जमेल त्या मार्गानं मी त्या मनोरमा सदनमध्ये काय रहस्य आहे याचा शोध घेण्याचा माझा प्रयत्न तर चालू ठेवणार आहे. तुमच्या सहकार्याबद्दल खरोखरच आभारी आहे. डॉक्टरांचा निरोप घेऊन श्रीकांत बाहेर पडला. डॉक्टरांच्या भेटीत नवीन अशी काही माहिती मिळाली नव्हती, पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट शाबित झाली होती. श्यामलाबाईंच्या वर्णनाला एक भरभक्कम बाह्य पुरावा मिळाला होता. एकाएकी त्यांच्या शब्दांना वजन आलं होतं. त्यांच्या वर्णनातला कोणताही भाग दुर्लक्ष करून चालणार नव्हता. केवळ त्यांना काही कारणानं झालेले भ्रम, भास ही साधी सोयीस्कर स्पष्टीकरणाची वाट बंद झाली होती. त्यानं मनाशी ठरवलं, या क्षणी तरी इथपर्यंतच विचार करायचा. मग संध्याकाळची त्या देशपांडेबाईंकडची भेट. त्यांच्या पत्त्यावर तो बरोबर 5 वाजता हजर झाला. स्वतः देशपांडेबाई होत्या, शिवाय त्यांचे यजमानही होते. समाजातल्या एकदम वरच्या वर्गात वावरणारे लोक. अर्थात होनपांसारख्या श्रीमंतांचा ग्रुप असाच असणार. दार स्वतः देशपांडेबाईंनीच उघडलं. दारातूनच त्यांना नमस्कार करून तो म्हणाला, मी श्रीकांत दामले. आज सकाळीच मी तुम्हाला फोन केला होता. या ना, बसा, मागे सरत त्या म्हणाल्या. तो आत येऊन खुर्चीवर बसला. विषयाला सुरुवात कशी करायची याचा त्याला जरासा प्रश्नच पडला होता.
या देशपांडेबाई त्या कुण्या महाराजांकडे जातात, पण ती गोष्ट त्यांच्या यजमानांना माहीत होती का? ते त्यांना पसंत होतं का? नाहीतर त्याच्या चौकशीमुळे त्या दोघांच्यात विनाकारणच वितंडवाद व्हायचा. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये, श्रीकांत म्हणाला. फोनवरूनही तुम्हाला ते विचारता आलं असतं, पण ते योग्य वाटलं नाही. विचारा की, देशपांडेबाई म्हणाल्या. श्यामलाबाई होनपांचे यजमान दिनकरराव एकाएकी बेपत्ता झाले. श्यामलाबाई खूपच काळजी करत होत्या. एक मित्रधर्म म्हणून तुम्ही त्यांना मदतीसाठी म्हणून एका ठिकाणी घेऊन गेला होतात. तशी त्याला आज 7 वर्ष होऊन गेली. तुमच्या ते लक्षात आहे? त्या जशा गप्पच बसल्या तसा तो पुढे म्हणाला, शहरात कोणी महाराज नावाचे आहेत, अडीअडचणीत आलेल्यांना ते मदत करतात, काही काही मार्ग सुचवतात. त्यांच्याकडे तुम्ही श्यामलाबाईंना नेलं होतं, आठवतं? एकवार आपल्या यजमानांकडे पाहत देशपांडेबाई म्हणाल्या, हो, आत्ता आठवलं. मी त्यांना एकदा नेलं होतं खरं, पण त्या पुन्हा तिथे गेल्या का नाही, त्यांनी महाराजांना काही विचारलं का, मला पुढचं काहीच माहीत नाही. ते ठीक आहे, मला तुमच्याकडून फक्त त्या महाराजांचा पत्ता हवा होता, इतर काहीही नको. मी पत्ता देते, पण गेल्या कितीतरी दिवसात मी स्वतः तिथे गेलेलीच नाही. ते अजून तिथे बसतात की नाही हेही मला माहीत नाही. काही हरकत नाही, मला फक्त त्यांचा पत्ता हवा आहे. देशपांडेबाईंनी पत्ता सांगितला. शहरातल्या एका प्रसिद्ध चौकाचा पत्ता, सहज सापडण्यासारखा. देशपांडेबाईंचे आभार मानून तो बाहेर पडला. कदाचित या महाराजांकडे जाण्यावरून देशपांडे पतीपत्नीत वाद होईलही, पण त्याला त्याची फिकीर नव्हती. ती माहिती मिळणं त्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. संध्याकाळी 7च्या सुमाराला श्रीकांत त्या पत्त्यावर पोहोचला. माणसं अजून येतच होती. त्यांच्या मागोमाग तोही वर गेला. वरच्या मजल्यावर प्रशस्त दिवाणखाना होता. बाल्कनीतून दिवाणखान्यात जायला 3 दारं होती. तो शेवटच्या दारातून आत गेला. भिंतींना लागून खुर्च्यांची रांग होती, त्यातली एक त्यानं घेतली. दत्ताची आरती झालेली दिसत होती. महाराजांचा एक शिष्य आरतीचं तबक लोकांच्या मधून फिरवत होता. ज्योतीवरून हात फिरवून लोक मुखप्रक्षालन करत होते. ज्यांची इच्छा होती ते तबकात काही दक्षिणाही ठेवत होते. श्रीकांतनंही ज्योतीवरून हात फिरवला. समोरच्या दत्तप्रतिमेला नमस्कार केला. सर्व वातावरणच गंभीर, पवित्र, मनाला उभारी देणारं होतं. तसा तो देवधर्म, नवस, सायास इत्यादींच्या वाटेला न जाणारा, पण त्यालाही तो प्रभाव जाणवत होता. आरतीचं तबक परत गेल्यावर सर्व मंडळी बसली आणि आता प्रथमच श्रीकांतला ते महाराज दिसले.
श्री दत्ताच्या मोठ्या तसबिरीसमोरच एका प्रशस्त खुर्चीत ते बसले होते. पुढे बसलेल्या मंडळींमध्ये एक जागा रिकामी दिसत होती. औचित्यभंगाचा धोका पत्करूनही श्रीकांत त्याच्या खुर्चीवरून उठला. भराभर चालत जाऊन त्यानं त्या पुढच्या रांगेतली जागा घेतली. इतरांच्या प्रतिक्रियेकडे त्याचं लक्ष नव्हतं. त्याचं सर्व लक्ष महाराजांवर केंद्रित झालं होतं. श्यामलाबाईंनी केलेलं वर्णन आज त्यानं पुन्हा एकदा डोळ्याखालून घातलं होतं. वेश तसाच होता. पांढरा शुभ्र कफनीवजा अंगरखा, तीच ती जराशी कृश उंच शरीरयष्टी गौरवर्ण, डोळ्यांना सोनेरी फ्रेमचा चष्मा. श्यामलाबाईंच्या भेटीला 7 वर्ष होऊन गेली होती. त्यांचा परिणाम जराशा विरळ झालेल्या चंदेरी झाक आलेल्या केसात दिसत होता. दिवाणखाना माणसांनी भरला होता. उघड होतं, सर्वच काही आपल्या अडचणी वा आपत्ती सांगण्यासाठी आले नव्हते. काही महाराजांचे भक्त असतील, काही कोणाकोणाबरोबर आले असतील, काही कुतूहलाने आले असतील. पुढे बसलेल्यांपैकी एक एक आपली मानसिक वा कौटुंबिक वा सामाजिक समस्या सांगत होता. त्यांच्यात आणि आपल्यात एक फरक आहे श्रीकांतला जाणवलं. या क्षणी तरी त्याची समस्या वैयक्तिक नव्हती. त्यामुळे त्याला इतर सांगणाऱ्यांबद्दल खास अशी एक सहभावना जाणवत नव्हती. हा काही त्याच्या जाणीवेचा बधीरपणा नव्हता, पण निदान या क्षणी तरी तो त्या व्यथित व पिडलेल्या व गोंधळलेल्या लोकांपैकी एक नव्हता. एक गोष्ट तत्क्षणीच त्याच्या ध्यानात आली. प्रत्येक समस्येवर वा प्रश्नावर महाराज काही काही उपाय सांगत होते, पण ते उपाय म्हणजे त्या व्यक्तीनं आपल्या आचारात किंवा दिनक्रमात वा पोशाखात करण्याचे बदल असे होते. महाराज कोणालाही गंडा, दोरा, ताईत, अंगारा, भस्म, मणी, अंगठी, मंत्र असं काही देत नव्हते. लोकांच्या समस्या हाताळताना त्यांच्यात एक प्रकारची अलिप्तता होती. पण नवलाची गोष्ट ही होती की अनेकांच्या सांगण्यातून त्यांना महाराजांच्या सल्ल्याचा किंवा सूचनांचा काही ना काही फायदा झालेला दिसत होता. या प्रकारांमध्ये एक रहस्य आहे त्याला जाणवत होतं. कोणत्याही गोष्टीत महाराज स्वतः कोणताही हस्तक्षेप करत नव्हते. केवळ काही दिवस देवाला पांढरी फुलं वाहा किंवा काही दिवस लाल रंगाचे कपडे वापरू नका किंवा बाहेर पडल्यावर अशी वाट निवडा की डावं वळण घ्यावं लागणार नाही, अशा साध्या सूचनांनी इतका फरक कसा पडत होता? केवळ महाराजांवरच्या श्रद्धेचा हा परिणाम होता? श्रद्धेमध्ये इतकी शक्ती असू शकते का महाराज त्यांच्यामधला आत्मविश्वास प्रज्वलित करण्याचं कार्य करत होते? असं तर नव्हतं की प्रत्येकाच्याच अंतर्मनात खोल कुठेतरी हा शक्तीचा स्फुल्लिंग असतोच आणि मनाची घडण योग्य त्या मार्गाने बदलली की तो प्रज्वलित होतो आणि आपल्या शुभ कार्यावर निघतो.
त्याच्या ध्यानात आलं, वरवर साध्या दिसणाऱ्या या प्रश्नोत्तरीमागे एक गहन मानसशास्त्रीय रहस्य दडलेलं आहे. आपण त्यात वैयक्तिकरित्या गुंतलेलो नाही, भावनांच्या प्रक्षोभापासून अलिप्त आहोत, म्हणून असा चौकटीबाहेर येऊन वेगळा दृष्टिकोन स्वीकारू शकतो. क्षणभर तर त्याला वाटलं आपण एका फार महान आदिसत्याच्या अगदी नजीक आलो आहोत, पण तो अभिज्ञानाचा क्षण मागे गेला. पुन्हा एकदा तो रोजच्या व्यवहाराच्या पातळीवर आला होता. वेळ जात होता. 8:30 वाजून गेले होते. कार्यक्रम संपत आला होता. शेवटचा प्रश्न विचारून झाला. शेवटची सूचना देऊन झाली. मंडळी उठली. आपण आत्ताच धीटपणा दाखवून वेळ साधली पाहिजे श्रीकांतला वाटलं. महाराजांच्या आसपास बरीच माणसं जमलेली होती. त्यांच्यामधून वाट काढून तो महाराजांच्या समोर पोहोचला. त्याच्या हालचालीनं त्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलंच होतं. दोन्ही हात जोडून त्यांना नमस्कार करत श्रीकांत म्हणाला, महाराज, माझी एक विनंती आहे. सांग की. त्यांच्या चेहऱ्यावर जरासं कुतूहल होतं. महाराज, आपल्याशी खाजगीत काही बोलायचं आहे. आपण मला 10-15 मिनिटांचा वेळ देऊ शकाल का? महाराजांची नजर त्याच्यावर एकटक खिळली होती. तशी तीक्ष्ण किंवा धारदार नव्हती, पण मनाला अस्वस्थ करणारी होती खास. ठीक आहे, घे एक खुर्ची. त्यांनी हातानं एक खूण करताच आसपासचे सर्व लोक बाजूला झाले. आपण माझी विनंती मानलीत त्याबद्दल मी फार आभारी आहे, श्रीकांत म्हणाला. मला काय सांगायचं आहे ते मी अगदी थोडक्यात सांगतो. 3-4 महिन्यांपूर्वी माझ्या आयुष्यात एक क्रांती झाली. एक संपूर्ण अनपेक्षित घटना घडली. 50 लाखांहून जास्त किमतीच्या अशा मालमत्तेचा मी एकमेव वारस ठरलो. त्या वास्तूत मला काही काही कागदपत्र मिळाली. त्या घराण्यातली 4 माणसं, आई, वडील, मुलगा आणि सून, मोठ्या रहस्यमय रीतीनं बेपत्ता झाली आहेत. पुढे त्यांचा काहीही माग लागला नाही. त्यांच्यापैकी शेवटची, त्या घरची सून, नाव श्यामलाबाई होनप, मदतीसाठी आपल्याकडे आली होती. अर्थात आपल्याकडे तशी शेकड्यांनी माणसं येतात, सर्व आपल्या लक्षात कशी राहणार? तरीही आपण त्या श्यामलाबाईंचा हा फोटो पहा. त्यानं खिशातला फोटो महाराजांसमोर काही वेळ धरला. ठीक आहे, पुढे सांग, ते म्हणाले. आपण त्यांना देवपूजेचा मार्ग सांगितलात, सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा, पण त्याहीपेक्षा एक महत्वाची नोंद आहे. त्यांच्याशी बोलताना आपण म्हणाला होतात, तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्यापाशी आहे, पण ते पेलायची तुमच्या मनाची तयारी आहे का? आपली सूचना त्यांनी मानली, पण 6-7 वर्षानंतर एका रात्री त्याही बेपत्ता झाल्या. मागे काहीही मागमूस नाही. पुढे त्या घरात सर्व काही ठाकठीक नाही याचे इतरही अनेक पुरावे मला मिळालेत, पण तरीही चर्चा करण्यात मी आपला वेळ दवडत नाही. माझी आपल्याला एक विनंती आहे, आपण त्या वास्तूला एकवार भेट देऊ शकाल का?
हेच का तुला खाजगीत विचारायचं होतं? होय महाराज. पण खाजगीत का? महाराज जरासे हसत होते. माझ्या अल्पमतीला जे काही वाटलं ते सांगतो. इथे जमणाऱ्यांमध्ये आपल्या नावाला एक प्रतिष्ठा आहे. त्यांच्या मनात आपल्याबद्दल खास अशी एक प्रतिमा आहे. हे शक्य आहे की कोणत्या तरी कारणानं आपल्याला ही भेट देणं शक्य होणार नाही. आपला निर्णय मी आनंदानं स्वीकारीन, पण सर्वांच्या समोर असा नकार देणं आपल्याला कदाचित अवघड जाईल आणि आपल्या नकाराचा लोकांच्या मनावर काही विपरीत परिणाम होईल अशी मला भीती वाटत होती. हे आपले माझे खाजगी विचार आहेत. महाराजांच्या चेहऱ्यावरचं हास्य आता अगदी मोकळं झालं होतं. एखाद्या आव्हानाला नकार दिला तर इथे येणाऱ्यांच्या मनात काही प्रतिकूल ग्रह निर्माण होईल अशी तुला भीती वाटली आणि म्हणून नकार देताना माझी पंचायत होईल अशी तुला भीती वाटली? श्रीकांतनं मूकपणे केवळ मान हलवली. हो, त्यामागे एक कारण आहे महाराज. खरोखर मी या विषयात संपूर्ण अज्ञानी आहे, पण त्या श्यामलाबाईंनी त्यांच्या इथल्या एका भेटीचं वर्णन केलं होतं आणि मीही आज सर्व वेळ हजर होतो. माझ्या लक्षात एक गोष्ट आली, आपण स्वतः कोणत्याही प्रसंगात हस्तक्षेप करत नाही. ज्याची समस्या आहे त्यालाच काही काही सूचना देता, सर्व काही त्याच्याच हातून होणार असतं. म्हणून आपल्याला प्रत्यक्ष हस्तक्षेप करण्याची विनंती करतानाही माझ्या मनात शंका होती. ही तात्विक चर्चा आता पुरे. चल, मी यायला तयार आहे. महाराजांचे हे शब्द सर्वस्वी अनपेक्षित होते. श्रीकांत तर क्षणभर अगदी अवाक झाला. आत्ता? हो, आत्ता. जायचंच असेल तर मग उशीर कशासाठी? पण महाराज, ती वास्तू कुलूपबंद असते. आपल्या येण्याआधी मला काही ना काहीतरी तयारी करावी लागणार नाही का? कसली तयारी? हा काय स्वागत समारंभ आहे? माझ्यासाठी तू काय तिथे पायघड्या घालणार आहेस? नाही नाही, आपल्या जाण्या येण्याची मी व्यवस्था करणार होतो. त्याची आवश्यकता नाही. कुलपाच्या किल्ल्या तुझ्या घरी आहेत ना, मग आधी तुझ्या घरी जाऊ, किल्ल्या घेऊ, मग तू म्हणतोस त्या वास्तूला भेट देऊ. चल, माझी गाडी तयार आहे. महाराज, केवळ माझ्या शब्दाखातर? त्याला पुढे बोलवेनाच. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ते म्हणाले, अरे श्रीकांत, किती गोंधळून गेलायस तू. त्या वास्तूला एक भेट, त्यात एवढं काय मोठं विशेष आहे. चल. जरा अंतरावर उभ्या असलेल्या एका माणसाला महाराजांनी खूण केली. त्याबरोबर तो दिवाणखान्याबाहेर पडला. बाकीचे 5-7 जण जरा अंतरावर उभे होते. त्यांच्यापाशी जाऊन महाराज काहीतरी बोलले. श्रीकांतला जाणवलं त्यांच्या कुतूहलाच्या नजरा आपल्याकडे वळलेल्या आहेत. महाराज निघताच श्रीकांतही त्यांच्या मागोमाग निघाला. ते खाली रस्त्यावर पोहोचतात तोच एक लहान गाडी त्यांच्यासमोर येऊन थांबली. श्रीकांत ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसला. महाराज मागे बसले. श्रीकांतनं त्याला आपल्या ब्लॉकचा पत्ता सांगितला. 20 मिनिटात गाडी तिथे पोहोचली. श्रीकांत बाहेर येऊन मागच्या खिडकीपाशी आला.
किल्ल्या आण आणि बरोबर एक टॉर्चही आण, महाराज म्हणाले. 20-25 मिनिटात गाडी मनोरमा सदन समोर येऊन उभी राहिली. श्रीकांत गाडी बाहेर आला. सर्वत्र रात्रीचा अंधार पसरला होता. समोरची इमारत म्हणजे निळ्या काळ्या आकाशाविरुद्ध उभी असलेली एक छायाकृती होती. महाराज गाडी बाहेर येताच श्रीकांत पुढे झाला. त्यानं बाहेरच्या फाटकाचं कुलूप उघडलं, कुलूप कोयंड्यात अडकवून ठेवलं आणि तो समोरच्या मोठ्या दारापाशी आला. दाराचं कुलूप काढताना कितीही प्रयत्न केला तरी त्याला आपल्या हातांची थरथर थांबवताच येत नव्हती. शेवटी दार उघडलं. टॉर्च माझ्याकडे दे आणि तू इथेच थांब, महाराज म्हणाले. त्यांनी टॉर्च हातात घेतला, शिलगावला. त्याच्या प्रकाशात घरात प्रवेश केला. टॉर्चचा प्रकाश आत सर्वत्र फिरत होता. मग आतला दिवा लागला. श्रीकांत, आत ये, त्यांचा आवाज आला. श्रीकांत आत गेला. ते बाहेरच्या खोलीत उभे होते. तिथल्या एका खुर्चीकडे हात करत ते म्हणाले, तू या खुर्चीत बसून राहा, मी घराची पाहणी करून येतो. खालच्या मजल्यावरच्या प्रत्येक खोलीत ते गेले. त्यांनी आतला दिवा लावला. मिनिट अर्धा मिनिट खोलीची पाहणी केली. मग दिवा बंद करून ते बाहेर आले. खालच्या सर्व खोल्या पाहून झाल्यावर ते वर निघाले. वर ते 10-12 मिनिटं तरी होते. वरच्या सर्व खोल्या आणि त्यांच्यावरचा माळासुद्धा त्यांनी नजरेखालून घातला असावा. शेवटी टॉर्चच्या प्रकाशात जिना उतरून ते खाली आले. चल श्रीकांत, माझं पाहून झालंय, मी तुला तुझ्या घरी सोडतो, त्याच्यापाशी येऊन ते म्हणाले. श्रीकांत काहीच बोलला नाही. बाहेरच्या खोलीतला दिवा मालवून त्यानं आपल्या मागे मोठं दार बंद केलं, त्याला कुलूप घातलं. मग गेट बंद करून त्यालाही कुलूप घातलं आणि तो परत गाडीत येऊन बसला. गाडी त्याच्या पत्त्यावर पोहोचली तसा गाडीतून उतरून तो मागच्या खिडकीपाशी आला. महाराज, तो पुढे वाकून म्हणाला, आपल्याला जरा सवड असली तर वर याल का? एखादा कप कॉफी घ्याल का? अरे तुझ्या घरी यायचं म्हणून तर मुद्दाम आलोय, चल ना. गाडीचा ड्रायव्हर खालीच गाडीत थांबला. श्रीकांत आणि त्याच्या मागून महाराज वर आले. श्रीकांतनं ब्लॉकचं दार उघडलं, दिवा लावला, महाराजांना सोफ्यावर बसायची खूण केली. आत जाऊन फ्रीजमधल्या गार पाण्याचा ग्लास त्यांच्यासमोर टिपॉयवर ठेवला आणि 2 मिनिटात कॉफी आणतो हा, असं म्हणून तो आत आला. खरोखरच तिसऱ्या मिनिटाला नेसकॅफेचे 2 मग घेऊन तो बाहेर आला. त्यातला एक महाराजांच्या हातात दिला. कॉफीचा एक घुटका घेऊन महाराजांनी मग टिपॉयवर ठेवला. शेवटी श्रीकांतनंच धीर करून विचारलं, महाराज, आपण त्या वास्तूला भेट दिली, आपलं काय मत झालं? श्रीकांत, एक गोष्ट आधीच सांगतो. माझे निष्कर्ष किंवा माझे तर्क किंवा माझी अनुमानं मी कधीही कोणाला सांगत नाही, तेव्हा तूही त्याला अपवाद नाहीस. पण आधी मला एक सांग, ती सर्व प्रॉपर्टी तू विकून का टाकत नाहीस? तुझी काही त्या होनप कुटुंबाशी कसलीही बांधिलकी नव्हती, हो की नाही? तू संपूर्ण परका, मग तू स्वतःला या व्यापात कशासाठी अडकवून घेतोयस?
श्रीकांतचं उत्तर अगदी ताबडतोब आलं. महाराज, त्या श्यामलाबाईंनी लेखणीच्या एका फटकाऱ्यासरशी मला लक्षाधीश केलं. हे तर त्यांचं माझ्यावर कधीही न फिटणारं ऋण आहेच. तरीही त्यांचं आत्मनिवेदन माझ्या वाचनात आलं नसतं तर त्या मला खऱ्या अर्थानं परक्याच राहिल्या असत्या. सर्व शक्तीनिशी प्रतिकार करूनही शेवटी त्या एका अमानवीय अत्याचाराला बळी पडल्या आहेत. त्या अत्याचाराकडे पाठ फिरवून मी या प्रॉपर्टीच्या केवळ पैशांमागे लागलो तर तो एक अक्षम्य कृतघ्नपणा होईल. श्यामलाबाईंवर झालेल्या अत्याचाराचं परिमार्जन व्हायलाच हवं. त्याला जबाबदार असलेल्याला योग्य ती शिक्षा व्हायलाच हवी, हा मी मनाशी निश्चय केलाय. मला त्यात यश येईल किंवा येणारही नाही, पण प्रयत्न करणं तर माझ्या हाती आहेच की. मगमधली कॉफी संपवून महाराजांनी मग खाली ठेवला. तुला योग्य वाटेल तो मार्ग निवडायचं स्वातंत्र्य अर्थात तुला आहे श्रीकांत. तुला उत्तेजन देणं किंवा परावृत्त करणं यातलं काहीही मी करणार नाही. पण एक विचार तू केलायस का? तू निवडलेला मार्ग जगरहाटीला छेदून काटकोनात जाणार आहे. आजवरचे अनुभव, बाह्यसृष्टीच्या स्वरूपाबद्दलच्या मनातल्या प्रतिमा आणि मनातले संकेत सर्व काही निरर्थक ठरणार आहे. त्या मार्गावर पाऊल खुणा नाहीत, खुणेचे दगड नाहीत, लँडमार्क नाहीत. स्थळकाळाची चौकट विस्कटून जाते. अशा मितीत वावरताना मनोधैर्याची, आत्मविश्वासाची कसोटी लागते. केवळ जीवनच नाही, जीवनानंतरचं अनामिक पण केवळ आयुष्य यांची बाजी लागते. तू याला तयार आहेस? मला दुसरा पर्यायच नाही महाराज, श्रीकांत हलकेच म्हणाला. त्याच्या शब्दांबरोबर महाराजांच्या चेहऱ्यावर एक अत्यंत प्रसन्न, अत्यंत दिलखुलास असं हास्य आलं. त्यांचा चेहरा त्या हास्यानं उजळून निघाला. छान, महाराज म्हणाले. मी तुला आता काही काही गोष्टी करायला सांगणार आहे. बाजारातून श्री दत्तगुरूंची एखादी तस्वीर किंवा मूर्ती अथवा प्रतिमा विकत घे. सकाळ संध्याकाळ तू त्या मनोरमा सदनमध्ये जायचंयस. त्या घरातल्या कोणत्याही वस्तूचा वापर करायचा नाही. स्वतःबरोबर पाणी, उदबत्ती, निरांजन, फुलं, काळीपेटी, हळद कुंकू, प्रसाद घेऊन जायचं. प्रसादासाठी साखर फुटाणे घेतलेस तरी चालतील. दाराबाहेरच बूट चपला काढून ठेव. जवळच्या पाण्यानं हातपाय धुवून घे आणि मग आत प्रवेश कर. बाहेरच्या खोलीत एखाद्या सोयीच्या जागी दत्तप्रतिमा लाव. हळद कुंकू फुलं यांनी पूजा कर, मनोमन प्रार्थना कर आणि बरोबरच्या साखर फुटाण्यांचा नैवेद्य दाखव. तो प्रसाद त्याच खोलीत मागच्या बाजूस ठेव. एवढं केलंस की तुझं काम पूर्ण झालं. मग तू बाहेर पडू शकतोस. सकाळी 8ला आणि संध्याकाळी 8ला. संध्याकाळी बरोबर टॉर्च आणि मेणबत्ती ठेव. उद्यापासूनच सुरुवात कर. आणि तुला मी एक टेलिफोन नंबर देऊन ठेवतो. त्या नंबरवर तू दिलेला निरोप मला ताबडतोब मिळेल.
हे किती दिवस करावं लागेल महाराज? उद्यापासून सुरुवात तर कर, पुढचं पुढे पाहूया. सोफ्यावरून उठत महाराज म्हणाले, मी आता निघतो तर. आता बोलण्यासारखं काही राहिलंच नव्हतं. महाराजांना त्यांच्या गाडीपर्यंत पोहोचवण्यासाठी श्रीकांत खाली गेला आणि गाडी आपल्या वाटेनं गेल्यानंतर काही वेळ तिथेच उभा राहून मग वर आला. प्रकरण 5 समाप्त.